दुसरा निषेध, आमचे गुणरत्न सदावर्ते नालायक माणूस, अतिशय महानालायक माणूस आमच्या समाजामध्ये कसा जन्मला आहे याचं मला दुःख आहे.
मराठीचा अर्थ सुद्धा आहे म म्हणजे मदतीला, रा म्हणजे राहणार आणि ठा म्हणजे ठामपणे राहणारा. छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता एकोणीसशे ऐंशी सालापासून ती लढाई चालू झाली. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी त्याला त्यात बलिदान दिलं. त्यानंतर ही लढाई विनायकराव मेटे यांनी आपल्या हातात घेतली. दुर्दैवाने विनायकराव मेटेंचा मृत्यू झाला. विनोद पाटील अनेक वर्ष मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि कोपर्डीचं हत्याकांड घडल्यानंतर सर्व मराठा समाज एक झाला आणि अठ्ठावन्न मोर्चे आपण शांततेच्या माध्यमातून काढले. कुठल्याही प्रकारचं गालबोट आलं लागलं नाही. लाखो लोकांचा मोर्चा असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं गालबोट आपण लागून दिलं नाही. त्याचप्रमाणे परवा चार पाच दिवसापूर्वी जरांगे पाटील हे शेवटची लढाई, हक्काची लढाई लढण्यासाठी जेव्हा मैदानात उतरले तेव्हा लाखो समाज बांधव देश राज्याच्या विविध भागातून पाचशे चारशे तीनशे किलोमीटरचं अंतर कापून ते आझाद मैदान या ठिकाणी आले आणि मराठा लोक तिथे आल्यानंतर मग कुठेतरी एक आवय उठवली गेली की मराठा समाजाच्यामुळे मुंबईमध्ये गर्दी होते आणि लोकांना जाणं येणं मुश्किल होत आहे. म्हणजे इकडे भैये लोक वगैरे जे फुटपाथ राखून बसलेले असतात त्यांच्यामुळे मुंबई वेठीला धरली जात नाही, मराठा समाजामुळे मुंबई वेठीला धरली जाते, अशा प्रकारचं कुठेतरी चित्र त्या ठिकाणी उभं राहिलं. पहिल्या दिवशी आंदोलनकर्ते आल्यानंतर खाऊ गल्ल्या सगळ्या बंद केल्या गेल्या. आझाद मैदानाच्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं एकही हॉटेल तिकडे उघडं नव्हतं आणि हिंदूंचं आराध्य दैवत जे मानलं जातं ते जे मंडळ राज लालबागचं मंडळ मराठा समाजाने स्थापन केलेलं मंडळ आहे त्या ठिकाणचंही अन्नछत्र बंद केलं. वाईट या ठिकाणी एवढंच वाटलं की जेव्हा जाती धर्माचा विषय असतो तेव्हा मराठा मुलांची माती भडकवली जातात, मुसलमानांच्या विरोधामध्ये हे करण्यासाठी मराठी मुलं पाहिजे असतात आणि जेव्हा मराठी मुलांच्या हक्कासाठी लढाई लढली गेली तेव्हा दुर्दैवाने मराठा समाजाच्या ज्या संघटना असतील, विश्व हिंदू परिषद असेल किंवा अनेक संघटना मराठा समाजाच्या, त्या संघटनांनी कुणी ते मदत केली नाही. आणि माझा मुस्लिम समाज त्या ठिकाणी धावत आला की मराठा माणूस जर कधी पावसा पाण्यामध्ये भिजत असेल तर त्यांच्यासाठी मशिदी खुल्या करा हे सांगणारा मुस्लिम समाज होता. या आंदोलनामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मदत केली आहे. राहुल डायमकर सारखी आमची माणसं असतील की ज्यांनी प्रत्येक वेळी आपला मोर्चा निघतो त्यावेळेस त्यांनी पाण्याच्या बाटल्या असतील किंवा त्यांनी त्याला जमेल तेवढी मदत हे केलेली आहे. म्हणजे आम्हाला बौद्ध समाजातील लोकांनी मदत केली, आम्हाला मुस्लिम समाजातील लोकांनी मदत केली. परवा दिवशी जैन मारवाडी समाजाचा जैन मारवाडी समाजाने लागलं तुम्हाला आमच्याकडून काय मदत पाहिजे सांगा. सगळे लोक जेव्हा आम्हाला मदत करत असतात तेव्हा दुर्दैवाने कुठेतरी हिंदूंचे मानले जाणाऱ्या संघटना आमच्या बरोबर राहत नाही याचं वाईट वाटलं. ठीक आहे, आमचं कुणाबद्दल द्वेष नाही आहे. ओबीसी समाजाचे अनेक आगरी बांधव माझे मित्र आहेत, त्यांनी या आपल्या आंदोलनाला पाठिंबा केला दिला होता. अनेक ओबीसी समाजाचे लोक म्हणजे यांच्यासारखे लोक आपल्या बातम्या वगैरे कव्हर करतात. सर्व जाती सर्व समाजाकडून मराठा आंदोलनाला पाठिंबा मिळाला होता.
दुर्दैवाने काही एखादा शब्द आमच्याकडून बोलला गेला असेल तरी आम्ही त्याबद्दल माफी मागतो. कुणाच्या भावना दुखवण्याचा उद्देश नव्हता. सर्वांनी जी मदत केली आणि त्याच्या माध्यमातून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालेलं आहे. जरांगे पाटलांची मेहनत घेतली त्याबद्दल जरांगे पाटील हे आमचे दैवत झालेले आहेत. परंतु ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानून आजचा जो जल्लोषाचा कार्यक्रम होता हा शांततेच्या मार्गाने आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत असं सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय मराठा.
मराठा एक मराठा.
नमस्कार. आपण आज karjat raigad या ठिकाणी काल मनोज जरांगे पाटील यांचा जो विजय जल्लोष झाला त्यानंतर आमच्या karjat तालुक्यात सुद्धा आनंदाचे वातावरण होते आणि याची कुठेतरी एकत्र जमून सांगता करण्यासाठी karjat शहरातील महापुरुषांची छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज या तिन्ही महापुरुषांच्या स्मारकांना आम्ही अभिवादन करून आमचा विजय जल्लोष साजरा करीत आहोत.
आलो आलो आलो.
या आंदोलनाची जी सुरुवात झाली सत्तावीस तारखेला कर्जतमध्ये आणि कोकणातमध्ये गणेशोत्सव सुरू होत होता तरीसुद्धा मराठा समाज त्या आंदोलनात सुरुवातीपासूनच सामील झाला होता. एकोणतीस ऑगस्टला जेव्हा मराठवाड्यापासून पूर्ण महाराष्ट्रातून जेव्हा मुंबईमध्ये दाखल झालेले मराठे होते त्यावेळी karjat तालुक्यातून सुद्धा हजारोंच्या संख्येने मराठे मुंबईत दाखल झाले. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही जी परिस्थिती पाहिली का तिथं खाण्याची आणि पिण्याची जी वाताहत होत होती ती पाहिल्यानंतर आणि T V channel social मीडियाच्या माध्यमातून घराघरात ही नांदी पोहोचली आणि त्यानंतर लक्षात आलं की आपल्या कर्जतमधून सुद्धा आपण काहीतरी पाठवलं पाहिजे, म्हणून आम्ही karjat तालुक्याच्या समाजाला एक आवाहन केलं का आपण उदयभाईंनी आवाहन केलं होतं की आपण काहीतरी भाकरीची ऑर्डर देऊ, कारण घरोघरी बनतील नाही बनतील, तर आम्ही म्हणून एक क्यू आर कोड माध्यमातून पा टाकला होता ग्रुपमध्ये भाकरीवाल्याचा. एवढे पैसे जमा व्हायला लागले की त्या भाकरीवाल्याकडे डबल पैसे जमा झाले. मग नंतर आपल्या काही समाज बांधवाचे पैशाचा क्यू आर कोड आपण टाकला, लाखो रुपये जमा झाले. म्हणजे प्रत्येकाची भावना तालुक्यातल्या माणसाची या आंदोलनात होती. प्रत्यक्ष सहभाग नसला तरी दोनशे पाचशे पाठवणारा प्रत्येक माणसाला याबद्दल आत्मीयता होती. त्यामुळे karjat तालुक्यातल्या असंख्य मराठा बांधवांचे आम्ही आभार मानतो. त्यानंतर karjat तालुक्यातील इतर समाज आजही बंधुभावाप्रमाणे karjat तालुक्यात मराठा समाजासोबत आहे. एवढं आंदोलन सुरू असताना कर्जतमध्ये कुठलेही गाळबोट लागण्यासारखं प्रकार घडलेला नाहीये. कर्जतमधले सगळे समाज बांधव आपल्या सोबत आहेत. पर्यायाने एक आता आंदोलन आपण विजय झाल्यानंतर एक लक्षात आलं की कोकणातल्या मराठ्यांचं काय होणार, कारण हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट या दोन गॅजेटनुसारच आपल्याला मिळणार आहे. मग आपण साताऱ्यामध्ये समाविष्ट होऊ का किंवा कोकणातला मराठा वंचित राहील का, अशा शंकासुद्धा ग्रुपवर येत आहेत. तर आमचं या माध्यमातून आव्हान आहे का जरांगे पाटील यांची लढाई ही चौथ्या टप्प्याची आहे. त्यांनी कधीच आंदोलन अर्धवट सोडलेलं नाही आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या तोंडातून कधीच मराठवाडा किंवा त्यांच्या भागाचा उल्लेख केलेला नाही, तर त्यांनी महाराष्ट्राची लढाई आहे पुढच्या टप्प्यात ते नक्कीच घेतील आणि आपल्या karjat तालुका नव्हे तर raigad जिल्ह्याच्या वतीने एक शिष्टमंडळ आपण थोड्याच दिवसात मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला पाठवणार आहोत.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो जात दात, अशी ही मराठ्याची जात. आणि अशा या मराठ्याच्या जातीला मुंबईमध्ये सुरुवातीचे चार दिवस अन्न पाण्याविना त्यांना तडफडावं लागलं. अनेकांनी त्यांचं आंदोलन चिघळवण्याचं, चिरडण्याचं आणि शेवटी शेवटी ते बदनाम करण्याचा प्रयत्न केला, परंतु देखील हे मरहट्टे हटले नाहीत. तिथे ते ठामपणे मुंबईमध्ये बसले. याचं कारण की पाटलांनी जेव्हा आवाज दिला की मरा मराठ्यांना रसद कमी पडत आहे, त्यावेळेस गावखेड्यातून शहरा शहरामधून अनेक हात पुढे आले आणि सर्वांनी मोठ्या प्रमाणात रसद त्यांना पुरवली. त्यामुळे तसेच ज्यांनी चार दिवसासाठी अन्नछत्र बंद केले, आज जाताना मराठ्यांनी त्यांना चार वर्षे पुरेल एवढी रसद मागे ठेवून गेलेले आहेत. त्यामुळे भावांना एकच सांगणं आहे की आज आपण आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आलो आणि एवढा प्रचंड मोठा लढा आपण जिंक जिंकलेलो आहोत. आपल्या आठ पैकी सहा मागण्या आपल्या मान्य झालेल्या आहेत, हे आपल्या एकीच्या जोरावर. आणि जसं आपण हक्कासाठी एकत्र आलो आहोत तसेच आपण कर्तव्य म्हणून आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी, समाजाला पुढे नेण्यासाठी आपल्याला एकत्र यायचे आहे आणि अशीच आपली एकी टिकून ठेवायची आहे. परिस्थिती जरी बिकट असली तरी मराठा तिखट आहे आणि हा तिखटपणा मराठ्यांनी एकत्र ठेव कायम ठेवायचा आहे आणि आपल्या समाज बांधवांची प्रगती कशी होईल यासाठी प्रयत्न करायचे. जे काही आपले काही गोष्टी आपल्या मान्य करायच्या राहिलेल्या आहेत त्या जोपर्यंत आपण जिंकलो नाही तोपर्यंत ही शर्यत शर्यत अजून हरले हरलेलो नाही, जोपर्यंत आपण जिंकणार नाही. आणि त्यामुळे ही लढाई आपल्याला पुढच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होईपर्यंत आपल्याला लढायची आहे, तोपर्यंत आपल्याला आपल्याला एकत्र राहायचंय. जय जिजाऊ, जय शिवराय.
बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्व युगपुरुषांना अभिवादन करतो. आज अत्यंत महत्त्वाची लढाई माननीय जरांगेदादा पाटील यांच्या यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सातत्यपूर्ण ते भांडत होते. मराठा समाजाचे लाखोचे दहा दहा वीस वीस लाखांचे मोर्चे त्या काळामध्ये निघाले. कुठेही छोटासा गालबोट, माझे मित्र उदय पाटील यांनी सांगितलं, छोटासा गालबोट देखील त्या मोर्चामध्ये लागलं नाही. ही खरी मराठी समाजाची ताकद आहे, हे त्यावेळेस मराठा समाजाने दाखवून दिलं. मित्रांनो, गेले अनेक वर्ष सातत्यपूर्ण हा संघर्ष होत असताना शेवट अंतिम टप्प्यात लढाई काय मुंबईमध्ये लढत असताना जरांगेदादा पाटील यांनी आपला प्राणाचा त्याग अनेक वेळा केलेला आणि त्यांनी ह्यावेळेस निश्चय केला होता की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही मी कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही, मला जी आर अध्यादेश काढून द्या. तेव्हाच मी इथे उठून अशी शपथ खाल्ली आणि आठ पैकी सहा मागण्या आपल्या मराठा समाजाचे गोरगरीब शोषित पीडित जे शिक्षितापासून किंवा गरीब मराठा समाजात पाहिजे भरपूर गरीब लोक आहेत, असं नाही आहे की आमच्या समाजात मराठा समाजात खूप गरीब लोक आहेत आणि त्यांचा उद्धार करण्याच्या दृष्टिकोनातून मराठा समाज दिलेलं आरक्षण याचं मी निश्चित राज्य सरकारचं मी अभिनंदन करतो की त्यांनी चार पावलं मागं जाऊन आपल्या मराठा समाजाला काल आरक्षण दिलं. दुसरा निषेध, आमचे गुणरत्न सदावर्ते नालायक माणूस, अतिशय महानालायक माणूस आमच्या समाजामध्ये कसा जन्मला आहे याचं मला दुःख आहे की त्या नालायक माणसाने कोणातरी आहारी जाऊन आपल्यावरती केसेस टाकण्याचा गुणरत्न सदावर्ते की आरक्षणाच्या विरुद्ध केसेस टाकण्याचा जो प्रयत्न केला. घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच घटनेमध्ये तरतूद केली होती, त्या इतिहासाकडे आपल्याला जायचं नाही आहे मित्रांनो. माननीय माझे रामदासजी आठवले, आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब पहिले जेव्हा ज्या दिवशी पहिल्यांदा जरांगे पाटील उपोषणाला बसलाय, पहिला सपोर्ट करायला माझा नेता रामदासजी आठवले साहेब त्या ठिकाणी गेला आणि जाहीर पाठिंबा त्या काळामध्ये गेला. आमच्या लोकांनी मुंबई देखील रसद पुरवण्याचा प्रयत्न केला, शक्य होईल तेवढी मी स्वतःच काल आम्ही तयारी केली होती उदयजी की आपण रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून छोटी खाणी रस्ते जेवढी जमल तेवढी घेऊन जायची, असं काल आमचा निश्चय झाला. परंतु हे सगळं घडत असताना मग आम्ही जमलिंगमध्ये सापडलो आणि ज्या पद्धतीने आपला मराठी, आपण हिंदू म्हणतो स्वतःला, हिंदुत्ववादी संघटनेने जसं उदय पाटलांनी मगाशी म्हणाले की मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, सगळ्या समाजाच्या लोकांनी प्रचंड मदत मराठी माणसाला मराठी म्हणून तिथं केली. परंतु जिथं अन्नक्षेत्र चालतं त्या लोकांनी अन्नक्षेत्र बंद केलं. पण मराठा समाजाने हे दाखवून दिलं, तुमच्या मुंबईला अन्न पुरवू एवढी क्षमता मराठा समाजामध्ये आहे हे त्यांनी दाखवून दिलं. आणि ताई मगाशी म्हणाली, <coughs> सॉरी ताई मगाशी म्हणाली मी येताना चार वर्षाचं अन्नक्षेत्र त्या आपले गणपती मंडळ जे आहे ना लालबागचं, त्यांना दान करून आलेले आहेत, द्या तुम्हाला काय पाच पंचवीस द्या आणि पुढच्या वेळेस आम्हाला आवाहन करा आमच्या मराठी माणसांना, आम्ही तिथली रसद पुरवतो. पण जे घडलं ते अतिशय चुकीचं आहे, अतिशय शांत. रुग्णत्व जोशी मला वाटतं स्टार माझाचे संपादक, स्टार माझाचे प्रसन्न जोशी, अतिशय सुंदर coverage तुम्हाला सांगतो, अतिशय सुंदर पुढारी न्यूजचे जोशी यांनी जे सुंदर कव्हरेज केलं आणि त्याचं जे विश्लेषण केलं की कुठेही मी संपूर्ण मुंबई फिरलो, कुठेही गालबोट लागेल.
Pudhari news, Pudhari news.
काही लोकांनी व्हिडिओज टाकल्या आंघोळ करताना, काही लोकांनी व्हिडिओज टाकले आंघोळ करताना, अरे जागाच नाही तर करणार तरी काय आम्ही, आम्हाला जागा ठेवली ना, आम्हाला पाणी दिलं नाही. शेवटी काही बांधवांनी तिथं उपलब्ध करून दिलं, पाणी उपलब्ध दिलं, जेवण तुम्ही बंद केलं, मग पर्याय आमच्याकडे काय? मग तो पर्याय आमच्या मराठी माणसाने तिथं शोधला आणि जरांगे दादा पाटील यांना यश आलं. त्याबद्दल संपूर्ण karjat taluka Republican party of इंडियाच्या वतीने, आठवले साहेबांच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो. ही लढाई तुमची नाही, ही लढाई आमची देखील मराठी माणसाची आहे. आम्ही सातत्यपूर्ण ज्या ज्यावेळी संघर्ष येतील त्यावेळी रिपब्लिकन पक्ष हा तुमच्या मराठा बांधवांसोबत शंभर टक्के असेल या शंका घ्यायचं. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्व महापुरुषांना परत अभिवादन करतो. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना यश लाभ लाभलंय, यश प्राप्त झालंय, याचा एकमेव मुख्य कारण म्हणजे आपली एकता, आपली युनिटी. मराठा म्हणजे फक्त मराठा नसून मराठ्याचा अर्थ सुद्धा आहे. मग म्हणजे मदतीला रा म्हणजे राहणार आणि ठा म्हणजे ठामपणे राहणारा, याला म्हणतात मराठा. हा मराठा कायमस्वरूपी मदतीला धावणारा आहे आणि यांच्या पा पाठीशी सर्व मुस्लिम समाज असणार. आता आता आमचे मार्गदर्शक उदयभाई पाटीलंनी सांगितलं की मस्जिद मस्जिदचे दरवाजे उभे परत खुले केले, त्या खुले राहण्यासाठी काय, कारण की मंदिरचा आणि मस्जिदचा दरवाजा कधी बंद राहणार नाही आणि ही आपली युनिटी आणि एकता कायमस्वरूपी राहणार आहे. जेव्हा जेव्हा मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेब उपोषणावर उतरणार किंवा कुठल्या मराठावर अन्याय झाला तर मुस्लिम समाज त्यांच्यामध्ये ठामपणे उभा राहणार, ही मी गवाही देतो आणि शंभर शंभर टक्के सांगतो आपल्याला यश प्राप्त झालं याबद्दल सर्वांना अभिनंदन.
आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी दोन ते अडीच वर्षापूर्वी जे आमरण उपोषणाचा विडा उचलला आणि तो पूर्णपणे विडा उचलल्यानंतर अखंड महाराष्ट्रातून तमाम मराठा बांधवांनी, मराठाच बांधवांना तर इतर समाजातल्या बांधवांनी सुद्धा ज्या ज्या आरक्षणा ज्या ज्या उपोषणाला जी जी मदत लागेल, म्हणजे आंतरवारी सराटीपासून बघितलं गेलं आपण तर तिथून जी सुरुवात झाली तर ती पार आझाद मैदान परत झाली. मागच्या वेळेस आपल्याला जे फसवं आरक्षण दिलं वाशी इथे आणि त्यावेळेस फसवणूक झाली. नंतर मनोजदादांनी ठरवलं का अंतिम जो लढा आहे तो आझाद मैदानाला होईल आणि आझाद मैदानच्या या लढाईमध्ये पहिल्याच दिवशी आपल्याला जी वाताहत झाली, म्हणजे कुणाला अन्न नाही पाणी नाही, या सरकारने पूर्णपणे या मराठ्यांना तसे काय सलोको पलो करणं पलून जातील अशा प्रकारची ट्रीटमेंट दिली, त्याच्याबद्दल आपण निषेध व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे जे-, जेव्हा मराठा बांधव त्या ठिकाणी पोचला किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर समजलं गेलं का बाबा मराठ्यांना पाणी नाही, कुठल्या प्रकारची चटणी भाकर नाही, तर आपला raigad जिल्हा असेल, कोकण असेल, पहिल्यांदा मी सांगेल karjat आणि raigad आणि कोकणनी त्या ठिकाणी आपली रसद पोचवण्याचं काम केलेलं आहे. फक्त मराठा समाजानेच नाही तर इतर समाज बांधवांनी सुद्धा आपल्याला जी जी मदत लागेल ती ती मदत देण्याचं काम केलेलं आहे. तर मी जास्त न बोलता तमाम मराठा बांधवांचे, इतरही बांधवांचे, समाजातील सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपला, अ, कार्यक्रम संपला या ठिकाणी आपण जाहीर करतो.